बोदवड तालुक्यात आज आदिवासी समाजातर्फे आरक्षण संरक्षणासाठी ठाम भूमिका घेण्यात आली आहे.जळगाव प्रतिनिधी नितीन सुरवाडे. हैदराबाद गॅझेटच्या आधारानं अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात धनगर किंवा इतर कोणत्याही समाजाचा समावेश करू नये, अशी मागणी करत संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीतर्फे मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव तहसील कार्यालयावर दाखल झाले. यावेळी तहसीलदार अनिल पुरे आणि पोलीस निरीक्षक अरविंद भोळे यांना निवेदन सादर करण्यात आले. आदिवासी समाजानं स्पष्ट केलंय की अनुसूचित जमातीमध्ये बाहेरील घटकांची घुसखोरी होत असून नामसदृश्यतेचा आधार घेऊन गैर आदिवासी समाजातील लोक आरक्षणाचा अन्यायकारक फायदा घेत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील खऱ्या आदिवासींच्या रोजगार व शैक्षणिक संधीवर गंभीर अन्याय होत आहे. निवेदनाद्वारे आदिवासी बांधवांनी राज्य सरकारला इशारा दिलाय की विद्यमान अनुसूचित जमातींचे संविधानिक हक्क व आरक्षण कुठल्याही परिस्थितीत धोक्यात आणले जाणार नाही. बोदवड तालुक्यातील या आंदोलनामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा मोठी चर्चा रंगली आहे.
सर्वप्रथम जय आदिवासी, जय संविधान. आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस आज बोदवड तालुक्यातील सर्व आदिवासी समाज येथे जमले आहेत. जमण्याचं कारण आहे म्हणजे आमच्या आदिवासी समाजाच्या आरक्षणमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. बंजारा समाज आणि धनगर समाज हे दोन्ही समाजाचे लोक घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्याबद्दल आदिवासी समाजाचा नाकार आहे. तसेच भारतामध्ये हैदराबाद गॅजेट लागू पडत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतो. तसेच भारत सरकारला हा स शांतीचा संदेश आदिवासींकडून आहे. समजून घ्या, नाही तर आमच्या आरक्षणाला लावला धक्का तर भारत बंद करू अख्खा. जय संविधान, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.